तर छगन आजोबा बोलले, याद राख, परत जर माझ्या शेपटावर पाय देशील तर. अरे म्हाताऱ्या, लाकडं गेल्यात ना नदीवर, तरी मराठ्यांबद्दल इतका द्वेष का रे तुझ्या डोक्यात मध्ये? आ झालाय ना खालून वरून ढावळा, चाटेगिरी करत आला रे छगन्या म्हाताऱ्या. हा ढोबऱ्या ढोबऱ्या झाला ना तू. हा गेल्या ना गौऱ्या तुझ्या मसनात, तरी कसा सुधरणार आहे तू? तुला काय मराठ्याच्या पोरांनी मिरची भरली का तुया? होय रे बाबा, मिरची भरली का मराठ्याच्या पोरांनी? अरे आमची लेकरं जीव द्यायला लागलीत ना रे बाबा, आमच्या लेकरांची वय होऊन गेलेत ना. कशी माहितीये का तुला छगन्या? ऐ ते जरांगे पाटील बोलतील का नाही माहित नाही तुझ्या शेपटावर पाय. मी तुझ्या उरावर पाय देते, उरावर, तुझ्या छाताडावर. तू काय सांगतोय माझ्या शेपटा? ए शेपूट सोड, शेपूट सोड, तुझ्या छाताडावर उभं राहणार आहे ना. हा मराठ्यांच्या वाघिणी येत या, मी देते मी छाताडावर पाय तुझ्या. तू काय सांगतो शेपटावर पाय देऊ नका माझ्या? हा थोबाड तोंड्या, बेंडकेवानी तोंडाच्या, थोबाड व्हायला ग पाहिला का तुझं? हा काय म्हणतोय रे तू? किती तीन चार पोरं काय गावात मध्ये गावबंदी करतायत, लावलं काय पोलिसांना मी ऑर्डर देतो ते बॅनर ए हातच लावून दाखवाव. हा पोलिसही पोलिसांनाही कळून गेलेलं आहे आता. तू म्हणतो ना काय लावलं पोलिसांनी, मी आता सांगतो. हेड हेड चाललंय सांगायला, जेल बघून आलेले. भ्रष्टाचारी साल्या, तू पायाच्या नखापासून ते केसापर्यंत भिजलेला, हा लोकांच्या गोरगरिबांच्या घशातलं खाल्लेला तू काय नाक लावून बोलतोय रे? सभा घेतली तू. अरे जेवढी तुझी सभा ना तेवढ्या आमच्या त्या ऊसाच्या वावरात जरांगे पाटलाच्या सभेच्या वेळेस वेळेस आहे ना उसात मध्ये उभे होते लोक, ग्राउंडला जागा नव्हती ना, उसात उभे होते रे लोक. छगन्या, आता तुमचं काय झालं रे? तुमच्या गांडीचे केस कशाने जळाली माहितीये का? तुमची आखी उभी हयात गेली, पण तुम्हाला काही अशी लोकप्रियता मिळवता आली नाही किंवा लोकांच्या मनामध्ये घर करता आलं नाही. कारण तुम्ही काय केलं रे? तुम्ही गोरगरिबांच्या घशातला घास खाल्लाय, परंतु जरांगे पाटील इमानदारीने उभा राहिलाय. दोन एकर शेती समाजासाठी विकली आहे त्या माणसाने. कळलं का रे भिक माग्या? तू म्हणतो ना पाचवी शिकलेला नाही, दगडाला शेंदूर लावला आणि त्याला. हो अरे आमची मराठ्यांची जात अशीच आहे. अरे भंगारा, आमची जात अशी आहे ना की आम्ही त्या काळ्या आईला माती मान, त्या काळ्या मातीला आई मानतोय. काय केलं माहिती का तुम्ही लोकांनी? तुम्ही करोडो रुपयाची संपत्ती जमा केली आणि या जरांगे पाटलांनी करोडो लोक जमा केले फक्त त्याच्या विचारधारेवर. एकार पण मला असं हसायला येत होतं त्याचं भाषण ऐकून. आता म्हणलं याचा का मूळ व्याध उठला. हा म्हणतो मंत्री वाकत होते, कंबर मोडायची राहिली. अरे झुकावलं नाही का मराठ्यांनी? सल्यूट त्या जरांगेला यार. ए झुकवलाय पस्तीस किलोच्या मराठ्यांनी आणि मंत्रालय झुकवलं. अभिमान आहे आम्हाला, अभिमान आहे आमच्या मराठ्याचा. यस, कारण त्याला आतमध्ये आमच्या शरद पवारांनीच टाकले, याचाही आम्हाला अभिमान आहे. तो आधी गेला ना त्या वेळेला लय मोठी खेळी होती बरं का शरद. मी फार लहान आहे हो, थोडस थोडस तज्ञ लोकांकडनं ऐकलेलं आहे बरं काही. ह्याला आतमध्ये सडवलं होता शरद पवारांनी. वळवळ करतो का आतमध्ये सडू दिला आतमध्ये, मग याच्या छातीत कळील कुठं, हम्म तिथं कळीन इथं कळीन याच्या, बरं का रे.